नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 87 आणि 88. प्रथम भाग 87 पाहू. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्याला सर्वात जास्त प्रिय फक्त आपण आपणच असणेपणाने आहोत हेच ज्ञान होय. आपल्याला सर्वात जास्त प्रिय फक्त आपण आपणच असणेपणाने आहोत हेच ज्ञान होय. याच्यानंतरचे जेवढे प्रिय आहेत ते सगळे याच आपण प्रथम असलेल्या असणेपणाच्या प्रेमासाठीच असतात. सर्वच देह जाण्यासाठीच येतात. पुरुषाचा बीज म्हणून आणि स्त्रीचा भूमी म्हणून उपयोग संपला की त्यांची जबाबदारी पण संपते. पुढची सर्व जबाबदारी आता नवीन बीजाकडे आणि नवीन भूमीकडे येते. हेच संसार चक्र आहे. पण हे ज्याला कळतंय त्याचे हे जे कळतेपण आहे, हे जे जाणतेपण आहे, हे जे प्रकाशत्व आहे, ते या सर्वांच्या आधीचे आणि अगोदरचे आहे. आपण आपणच असलेल्या बातमीचा आनंद हा आत्मप्रेमाचे एक जिवंत उदाहरण आहे. आपण फक्त आपणच आहोत हाच पूर्णानंद, हाच ब्रह्मानंद. जे ओळखायचे आहे तेच आता आपण ओळखले आहे. हे उघड झाले आहे. आता <clears throat> तेच स्वस्वरूप, तेच स्वरूपानंद, तेच अखंडानंद. सद्गुरूला केलेले नमन म्हणजे आपण फक्त आपणच आहोत या आपण असल्याच्या ज्ञानालाच नमन करणे होय. तुम्हाला तुम्ही असल्याची जाणीव ज्याच्याने होते ते दुसरे तिसरे काहीही नसून तुम्हालाच आलेले तुम्ही असल्याचे भान, त्यालाच आत्मभान असेही म्हणतात. स्वस्वरूप सूर्य असे म्हणतात. आता आत्मभानामुळे सर्व दिसते व ज्याच्यामुळे सर्व दिसते तो मात्र म्हणजे आत्मभानू, आत्मसूर्य दिसत नाही. म्हणून काहीही न करता फक्त सहजावस्थेत आत्मभानाकडे लक्ष देऊन असा, आपणाला फक्त आणि फक्त आपलाच अनुभव घेणे ज्या शरीरामुळे शक्य झाले त्या शरीराचा आदर करा, त्यालाच धन्यवाद द्या, त्याचेच आभार माना. म्हणून देहाला कधीच शत्रू मानू नका, त्याची निंदा करू नका. देहबुद्धीला अवश्य नकार द्या, पण देहाला नको. म्हणून शरीराची हेंडसाळ करू नका, त्याला स्वच्छ ठेवा, स्वस्थ ठेवा, वाईट सवयीपासून दूर ठेवा, त्याची कार्यक्षमता वाढवा आणि कायम ठेवा. घोड्याला जसा नित्य खरारा वगैरे करून त्याच्या स्वच्छतेची आणि आरोग्याची जशी काळजी घेतल्या जाते, तसेच देहाच्या बाबतीत तशीच काळजी घ्या. जो निशब्द होऊन शुद्ध जाणीवेत स्थिर झाला तो समजा आपल्या मूळच्या सहज असलेल्या अद्वैत स्थितीतच आहे. तुम्ही म्हणता जुने किल्ले, जुने वाडे, जुनी जंगले हे सर्व आपल्या पूर्वीचे आहे. म्हणजे आपण जे जग पाहतो आणि ज्या जगात जन्म घेतो ते आपल्या पूर्वीचेच आहे, पण तसे नाही. निसर्गदत्त महाराज म्हणतात, पण तसे नाही, ते तुमच्या जाणीवेच्या पूर्वीचे नाही, ते तुमच्या जाणीवेच्या पूर्वीचे नाही, तुम्ही त्याच्या अगोदरचे, आधीचे असे आहात. म्हणून तुम्ही जग आहे असे म्हणू शकता. अगोदरचे किंवा आधीचे जे आहे ते नित्य वर्तमानातच असते. अगोदरचे जे आहे त्याला काळाचे बंधन नाही. अगोदरचे ज्या क्षणी आहे नेमके त्याच क्षणी जग पण आहे. त्यात कुठलाच आधी नंतर असा क्रम नाही, मागे पुढे असे काहीही नाही. हे वर्म गुरुकृपेशिवाय कुणालाच कळणार नाही. <clears throat> आपण जेव्हा ध्यान करतो तर ध्यान करा म्हणजे ध्यान कशाचे करायचे, का करायचे, काही जरुरीचे आहे का ध्यान करणे, इत्यादी गोष्टीचा सखोल विचार करायला हवा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की आगंतुक तू असल्याचा आठव सदैव जप. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की आगंतुक तू असल्याचा आठव सदैव जप, बस हेच ध्यान, दुसरे यासोबत काहीच करू नका, कुठलाही हेतू बाळगू नका, ध्येय मनात ठेवू नका. हेतू, ध्येय वगैरे तर तुम्ही या क्षणात नाही, तुम्ही भविष्यात रममाण आहात हे पक्के लक्षात ठेवा. असे हेतुपूर्व ध्येयवादी ध्यान कामाचे नाही. भाग 88. आपण असल्याचा आठव सदैव आपल्याजवळ आहे. आपण असल्याचा आठव सदैव आपल्याजवळ आहे, तो फक्त लक्षात पूर्णपणे घ्यायचा आहे. म्हणजे काही न करताच केवळ या आगंतुक आठवाला चिटकून असा. या बाबतीत सावध असा, दक्ष असा. ईश्वरी चमत्कार देवाने भक्ताला स्वर्गात इकडे तिकडे फिरवले, कुणी विमानात बसून गेले, असे खरे खोटे आपल्याला ऐकवण्यात येते. ते काही ज्ञान नाही, ती केवळ खरी खोटी माहिती आहे. पाण्याच्या आटलेपणाला आपण पाणी आटले म्हणतो की पाणी मेले म्हणतो? अग्नीच्या विझलेपणाला आपण अग्नी संपला म्हणतो की अग्नी मेला म्हणतो? पाणी कधी मरत नाही, अग्नी कधी पण मरत नाही. एक पक्षी मारले, एक दोन पक्षी मारले तरी सर्वच पक्षी मेले असे कधी होत नाही. व तुम्ही काहीच <clears throat> तुरळकच पक्षी मारू शकता, सर्वच पक्षी मारू शकत नाही. जीवन त्यामुळे जीवन कधीच संपत नाही. जे जे दिसते भासते तेच जाते, बाकी सर्व जसेच्या तसे राहते. हेच जीवन. तुम्हीच आहात, तुम्ही म्हणजे जीवन, तुम्ही म्हणजे जीवनाचा उगम. बस इथेच राहा, इथेच असा. हेच आहे सहज ध्यान. म्हणून फक्त देवाच्या वेड्या कथा कल्पना सोडून उगे राहा. सद्गुरूचे वचन म्हणजे फक्त आपणच आपण, दुसरे काहीच नाही, याचाच बिगर वाचेने जप करा. जे सद्गुरूला आपल्या उपयोगी पडणाऱ्या एखाद्या माणसासारखे जे समजतात ते जगातले सर्वात जास्त स्वार्थी, लंपट, अंतरी हपापलेले आणि घाबरलेले, भीतीग्रस्त, चिंताग्रस्त असे आहेत. हे त्यांचे त्यांनाही चांगले ठाऊक आहे. त्यांची ही गिदडभक्ती ते व त्यांचे कुटुंबीय सुस्थितीत राहावे म्हणूनच असते, किंवा सुस्थिती असेल तर ती कायमची टिकावी म्हणून असते. म्हणजे अशी देवभक्ती, अशी गुरुभक्ती केवळ भौतिक फायद्यासाठीच आहे, ही ज्ञानभक्ती नव्हे, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणत. जो निशब्द होऊन शुद्ध जाणीवेत स्थिर होतो, जो निशब्द होऊन शुद्ध जाणीवेत स्थिर होतो त्यालाच अद्वैत ज्ञानी म्हणतात. जगातील कोणत्याही भाषेतील कोणत्याही शब्दाचा उल्लेख होण्यापूर्वी जे आहे ते कोणी म्हणून नाही, काय म्हणूनही नाही, ते भव नाही, अभव पण नाही, फक्त प्रकाश आहे, जाणणारे आहे, जाणले जाणारे नाही. जाणणारे कधीच जाणले जाणारे होत नाही आणि जाणले जाणारे कधीच जाणणारे पण होत नाही. त्यामुळे जाणल्या जाणारे परप्रकाशित म्हणून मिथ्या आहे, केवळ जाणणारेच आहे. श्री रमण महर्षी नेहमी म्हणत, असे दोन स्व थोडीच आहेत, एक स्व जाणणारे आणि एक स्व असे की जे जाणल्या जाते असे. म्हणून जे जाणल्या जाते, जाणल्या जाणारे असते, त्याच्यात आपल्याला सुख दुःख, हर्षविषाद, ताणतणाव देण्याचे सामर्थ्य मुळीच नसते. ते परप्रकाशित असते, म्हणूनच मिथ्या असते. मिथ्या म्हणजे असून नसल्यासारखे. या त्याच्या मिथ्यत्वाचा फायदा करून घ्या, संधी सोडू नका, स्वस्थ रहा, मस्त रहा. जगामध्ये असे कोणतेही दुःख नाही जे आपल्या मूळच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाच्या आनंदावर विरजण टाकेल.